आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे चेअरमन प्रकाश छाब्रिया आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या मॅनेजिंग ट्रस्टी रितू प्रकाश छाब्रिया यांचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचे मत कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे मुख्य संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी व्यक्त केले.
माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी रितू प्रकाश छाब्रिया यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मुकुल माधव विद्यालयाचं काम सुरू आहे. खरोखर यांचं शैक्षणिक कार्य आपण पाहिलात ते इतरांना प्रेरणादायी आणि कौतुकास्पद आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. ग्रामीण भागामध्ये एखादी शाळा सुरू करणे हे छाब्रिया कुटुंबा ह्यांना कुटुंबियांना शक्य होते आणि ते त्यांनी करून दाखवलेलं. मित्रांनो, आता या मुकुल माधव विद्यालयाच्या एज्युकेशनचा उपयोग आपण कशा पद्धतीने करून घ्यायचा हे पावस पंचक्रोशीतील लोकांनी ठरवलं पाहिजे. कारण आता मी माहिती काढली की पाचशे सहाशे विद्यार्थी आहेत. खरं म्हटलं तर एवढा चांगला कॅम्पस, चांगला एज्युकेशन, चांगले शिक्षक, आमचे चांगले प्रिन्सिपल देशपांडे साहेब सारखे असताना ह्या ठिकाणी किमान हजार ते बाराशे विद्यार्थी व्हायला हवेत अशी माझी अपेक्षा आहे आणि मला वाटतं ते शक्य आहे. देशपांडे साहेब, आपण चांगलं काम करतायत, तुम्हाला शुभेच्छा. पण आपल्या पंचक्रोशीतील सगळ्या पालकांना माझी विनंती आहे, हे पावस असेल, पूर्णगड, गावखडी, गोळक या सगळ्या पंचक्रोशीतील मुलांनी, पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना मुकुल माधव विद्यालयामध्येच पाठवावे, का एवढं चांगले शिक्षण या ठिकाणी दिले जाते हे मी गेल्या पंधरा वर्षापासून पाहतोय. दहावी बारावीचा रिझल्ट आपण पाहिला असेल तर शंभर टक्के आणि मुलांमध्ये एवढे कलागुण आहेत. आता आपण सायन्स एक्झिबिशन पाहिला, अतिशय सुंदर एक ग्रामीण भागातील विद्यार्थी इंग्रजी बोलू शकतात, हे मुकुल माधव विद्यालयामध्ये शक्य आहे, हे मी आज पाहिलेलं आहे. ती माझी पुन्हा एकदा मी छाबरिया कुटुंबाला शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी पंधरा वर्षापूर्वी हे मुकुल माधव विद्यालय सुरू केलंय. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येऊ लागलेले आहेत, पण अजून विद्यार्थ्यांनी यावं, म्हणजे पालकांनी खबरदारी घ्यावी. आणि अतिशय रिझल्ट चांगला आहे, कॅम्पस चांगला आहे आणि मुलं इंग्रजी बोलतात. हे तुम्हा आम्हाला पालकांना जे शक्य झाले नाही इंग्रजी बोलणे, ते आज आपली मुलं बोलतात, ते खरोखरच कौतुकास्पद
रत्नागिरी पावस मार्गावरील प्रसिद्ध मुकुल माधव विद्यालयाच्या पंधराव्या वार्षिक स्नेह संमेलनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी छाब्रिया कुटुंबांच्या आरोग्य आणि शैक्षणिक कार्याचे कौतुक केले आणि या विद्यालयामध्ये पावस पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांची वाढ होणे जरुरी आहे अशी अपेक्षा व्यक्त केली.
बाब आहे आणि ती मुकुल माधव विद्यालयामध्ये शक्य होत आहे. अतिशय शिस्त मुलांमध्ये, शिक्षकांमध्ये शिस्त आहे. कारण ज्या शाळेमध्ये, ज्या कॅम्पसमध्ये शिस्त असते ती शाळा मोठी होते, तिकडचे विद्यार्थी मोठे होतात आणि या पर्यायाने आपल्या गावाचं आणि आपल्या देशाचं नाव मोठे करतात. मुकुल माधव फाउंडेशन फक्त एज्युकेशन नाही तर त्यांचं इतर ऍक्टिव्हिटीज पण चालू असतात, हे मी प्रत्यक्ष पाहिले. मी गेल्या पंधरा वर्षाचा ह्या मुकुल माधव विद्यालयाचा साक्षीदार आहे.
आणि ते दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी मुकुल माधव विद्यालय प्रगती पथावर आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. मी पुन्हा एकदा छाब्रिया कुटुंबाचे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि पालकांना सगळ्यांना विनंती करतो की ज्यांनी ह्या ठिकाणी एज्युकेशन सुरू केलेले त्या छाब्रिया कुटुंबासाठी आपण जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. कारण आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योजक आहेत, पण ते आपल्यापुरते आहेत. पण जे दुसऱ्याचा विचार करणारे, एज्युकेशन मध्ये, आरोग्यामध्ये, सेरेब्रल पाल्सीमध्ये काम करणारे छाबरिया कुटुंब आहे. खरोखरच ह्यांचा मा-, मानायला पाहिजे ना की नुसतं उद्योगाचा विचार न करता, नुसती कंपनी न चालवता की समाजासाठी आपण काही देणं लागतो आणि त्या पद्धतीने छाब्रिया कुटुंब काय करतात. आपण त्या सेरेब्रल पाल्सीचं आपण काम पाहिलात तर तुमच्या डोळ्यातून अश्रू होतील. आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे की अपंग मुलांना चालायला लावण्याच्या किमया त्या छाब्रिया कुटुंबाने सेरेब्रल पाल्सीच्या माध्यमातून केलेली आहे. मग शिक्षण असू दे, आरोग्य असू दे, सामाजिक या प्रत्येक क्षेत्रामध्ये, की असं नाही की फक्त आपण विद्यालय चालवतो आणि असं नाही, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये हे छाब्रिया कुटुंबाचं फार मोठे योगदान आहे. परमेश्वर या दोघांना दीर्घ आयुष्य लाभावं अशी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना, आता मला माहिती आहे पालक वाट पाहतात आपल्या मुलाचा कार्यक्रम करण्यासाठी, मी पुन्हा एकदा सगळ्या संयोजकांचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि खास करून डॉक्टर देशपांडे साहेबांचे अभिनंदन करतो की अतिशय उत्तम पद्धतीने कॅप्टन जसा असतो तसे ते प्रिन्सिपल म्हणून काम करतायत. फक्त माझी एक विनंती आहे पंचवीस लोकांना की आपल्या विद्यार्थ्यांना आपण ह्या शाळेमध्ये पाठवण्याची खबरदारी घ्यावी ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या सायन्स प्रदर्शनाला ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी, उद्योजक गौरांग आगाशे, आचार्य डॉक्टर रोहित देशपांडे आदी पाहुण्यांनी भेट देत पाहणी केली आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले.
Very heavy, energy efficient and ideal for dry climates. Now my friend Rudra will tell you the benefits.
Jupiter, Saturn, Uranus and Neptune.
In our solar system, there are other bodies like moon, astero- asteroids, et cetera. Solar system.
Okay, all the best. चला.
Now Tanmay and Urvi will introduce you the cell component. This is Golgi complex, this mitochondria, and this is chloroplast. Now I will explain you the functions of all the components.
यावेळी मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट अदाकारी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.